नमस्कार, गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. आजचा आपला व्हिडिओ आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी 19 जून या रोजी स्थापन केलेली 58 वर्षाच्या अगोदरची शिवसेना, तिचा 19 जून हा वर्धापन दिन. आज शिवसेना ही एकसंघ राहिली नाही. बीजेपीच्या आणि त्यात फडणवीस सारख्या नीच राजकारणा माणसांनी स्वतःच्या मीपणामुळे मी मुख्यमंत्री बनण्याकरता त्यांनी जे कृत्य केले, या महाराष्ट्रातली संस्कृती त्यांनी पायदळी तुडवली, पण त्यामधूनही त्याला काहीच मिळालं नाही. तो भाग वेगळा की आज 28 सीटा उभ्या केल्यावरही त्याच्या फक्त 9 सीट आल्या आणि मागच्या वेळेस कमी सीटा करून 23 सीट आल्या होत्या. म्हणजे त्याच्या कर्तृत्वाचं फळ हे फडणवीसला मिळालं, बीजेपीला मिळालं असं म्हणण्यास काही हरकत नाही. तो विषय वेगळा. पण आज आपण बोलू दोन शिवसेना. ओरिजिनल शिवसेना म्हणजे त्याचं चिन्ह आणि पक्ष हा शिंदेकडे गेला आणि उरलेल्या याच्यात उद्धवसाहेब ठाकरे राहिले. लोकसभेच्या अगोदर सर्वांना वाटत होतं की शिंदे सुद्धा संपणार, कारण त्यांच्यावर गद्दारीचं शिक्कामोर्तब झालेलं होतं. पण जनमानसात शिंदे हे टिकून राहिले. 14-15 सीट घेऊन त्यांच्या 7 सीट आल्या. त्यांचा अजित पवार झाला नाही. याचं कारण म्हणजे हिंदू आणि मराठी व्होट हे जास्त प्रमाणात शिंदेकडे उभं राहिलं. आणि दुसरा शिंदेच्या सीट याला महत्वाचं कारण की शिवसेना ही गुंडांची सेना आहे, हे सर्व लोकांना माहीत होतं. पण गुंड लोक हे जास्तीत जास्त सामान्य लोकांच्या कामात पडून त्यांचं मन जिंकतात आणि त्यामधून ते राजकारणात पडून निवडून येतात. जन्मठेप झालेले, फाशीच्या शिक्षा झालेल्या, निघालेले लोक आज आमदार, खासदार, मंत्री आहेत. तडीपार झालेला शहा, अमित शहा आज भारताचा गृहमंत्री आहे. ही शोकांतिका आहे भारताची.
आपला मूळ विषय आहे, शिंदे या इलेक्शनमध्ये का तरले? गुंडशाहीचे लोक उभे राहून ते मंत्री संत्री आमदार नगरसेवक असे बनले आणि त्यामधून त्यांनी भरमसाठ पैसा कमावला. त्या पैशाचा उपयोग त्यांनी या इलेक्शनमध्ये घेतला. राऊत म्हणत होते की कोकणात 140 कोटी हा खासदार निवडून येण्याकरता नारायण राणेचा खर्च आहे आणि आले किती? 48,000 मतांनी. कल्याण आणि ठाणे यामध्ये पैशांचा महापूर झाला. ग्रामपंचायतच्या इलेक्शनसारखे मतं विकत घेतले गेले. नवनीत राणेने सुद्धा मेळघाटमध्ये तेच केलं. त्यांच्याजवळ सरकारी यंत्रणा होती. नक्षलवादी भागात जसे बूथ कॅप्चर करतात तसे मुंबईसारख्या शहरात बूथ कॅप्चर झाले. जिथे मॉमेडियन मतदार आहेत त्यांच्या जेव्हा लक्षात आलं की हे महाविकास आघाडीच्याकडे वळतायत तर तिथं अधिकाऱ्यावर प्रेशर टाकून तिथं स्लो मतदान केलं, म्हणजे जेणेकरून मतदार हा उभं राहता राहता त्रासून जाईल. 5-5, 6-6 घंटे त्यांना उभं ठेवलं आणि तो परत जाईल. पण 400 पार या गोष्टीमुळे लोकांच्या मनात, म्हणजे विशेषतः मुस्लिम आणि बौद्ध समाजाच्या मनात एक डोक्यात बसलं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना नक्कीच हे बदलवतात. सहानुभूतीची लाट ही शरद पवार, त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याकडे होती. पण यांचे जे कार्यकर्ते होते हे गृहमंत्रीपद हे फडणवीसकडे असल्यामुळे शिंदेच्या आणि बीजेपीचे नेते कार्यकर्ते हे सर्वसामान्य लोकांवर दबाव टाकून त्यांना भय दाखवून पोलीस स्टेशन म्हणा की माराचा म्हणा का पैशाचा म्हणा त्यांना ते बाजूला करून स्वतःचे तिथं अधिकार प्रतिस्थापन करत होते. लोकसभेची निवडणूक ही वेगळी, सहा सहा विधानसभा मतदारसंघ राहतात. त्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जर समजा हे एवढा पैसा वाटू शकतात तर येणाऱ्या विधानसभेत काय होईल? फडणवीस, शिंदे यांचे गुंड, यांची सरकारी यंत्रणा हे बूथ कसे कॅप्चर करतील, कोणते कोणते फंडे वापरतील, हे या अगोदर इलेक्शनमध्ये आपण पाहिलेलं नसेल असं पाहायला मिळेल.
सहानुभूतीची लाट ही लोकांमध्ये आहे, त्यामुळेच ते टिकून राहिले. लोकसभेत मुस्लिम आणि बौद्ध समाज यांना माहीत होतं की आपल्या कॅन्डिडेटले मत जाऊन हे मत वाया जात आहे म्हणून त्यांनी त्यावेळेला ते मतदान महाविकास आघाडीकडे वळवलं, MIM किंवा प्रकाश आंबेडकर यांच्याकडे वळवलं नाही. पण विधानसभेत हेच होणार. विधानसभा हे क्षेत्र लहान आहे, यामध्ये समजा MIM आणि प्रकाश आंबेडकर यांनी त्यांचे कॅन्डिडेट जर उभे केले तर नक्कीच उद्धवसाहेब ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी पवार यांना दणका बसल्याशिवाय राहणार नाही. आज वर्धापन दिनात ताकदनं बोलत होते, कदम बोलत होता की उद्धव साहेबांनी काय केलं, हे आयत्या पिठावरचे नागोबा आहे, त्या पेगविननी काय केलं. पण मला असं म्हणायचं आहे की तुम्ही तरी काय करता? तुम्ही मंत्री संत्री बनल्यानंतर तुम्ही स्वतःच्याच पोराला आमदार केलं, उभं केलं. मग तो एकनाथ शिंदे असो की शिवसेनेचे नेते असो की कोणी असो. त्यामुळे येणारा काळ हा शिवसेनासाठी म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी फार कठीण आहे. काय होतं, शिवसेना शिंदे यांच्या जिल्हा प्रमुखाला सुद्धा ती बळ पुरवते. त्यामुळे तालुका प्रेसवर लोकांना असं वाटतंय की या तालुका प्रमुखाच्या मागं किंवा जिल्हा प्रमुखाच्या मागं डायरेक्ट मुख्यमंत्री आहे. त्यामुळे पोलीस यंत्रणा सुद्धा त्यांना घबरावते, महसूल विभाग सुद्धा त्यांना घबरावते. त्यामुळे लोकांचा ओघ हा शिंदेच्या सेनेकडे चालला, कारण शिंदेची सेना हे काम करते. पण राहिलेले जे उद्धवसाहेब ठाकरे यांच्या सेनेमध्ये आहेत हे फक्त मी कसा मोठा होईल या करतायत. त्यांचं लोकांसोबत कुठं संबंध येत नाही, ते संबंध येऊ देत नाहीत. मी म्हणजे शिवसेना हा त्यांच्या मनात भ्रम आहे. तो जिथपर्यंत भ्रम निघत नाही, जिथपर्यंत शाखा प्रमुखाले ते टच होत नाहीत, तिथपर्यंत हे जे उद्धवसाहेब ठाकरे यांची सेना आहे हे वाढणार नाही. याचा प्रत्यय तुम्हाला नक्कीच येणाऱ्या विधानसभेत येईल. नवनीत राणा अमरावती जिल्ह्यातली सर्व BJP, Rashtrawadi Congress, Congress सर्व विरोधात असल्यावर सुद्धा ती फक्त 19,000 मतांनी पडते. हे कशाचं घोतक आहे?
त्यामुळे येणारा विधानसभा इलेक्शन हे जेवढं महाविकास आघाडी स्वतःला सोपं समजते तेवढं सोपं नाही आहे. कारण यांच्याकडे गुंडगिरी आहे, सरकारी यंत्रणाच्या ताब्यात आहे, फडणवीससारखा नीच माणूस यांच्या जवळ आहे. साम दाम दंड भेद यामध्ये आता उद्धवसाहेब ठाकरे यांची शिवसेना कमी पडत आहे आणि गुंडगिरी प्रवृत्तीचे पैशाने मगरमच्छ झालेले लोक हे शिंदेकडे आहेत आणि त्यांना बीजेपीचा सपोर्ट आहे. म्हणून मला तरी वाटते की येणारा काळ विधानसभेत लोक जरी म्हणत असतील की महाविकास आघाडीची सरशी होईल, पण एक माझा अंदाज आहे या कारणामुळेच महायुती ही सरकार बनवेल. माझं विश्लेषण करताना कुठं चुकत असेल, कोणाला बोचत असेल, पण माझ्या भावना मी गन्ना का फन्ना यूट्यूबच्या माध्यमातून मी लोकांसमोर मांडत असतो. कुठं खरं होतंय, कुठं खोटं होतंय. मी की शिंदेचं लालडूसपण करणारा माणूस नाही किंवा उद्धव ठाकरे साहेब यांचं लालडूस करणारा माणूस नाही. जे प्रत्यक्षात मला ग्राउंड लेवलवर वाटते ते मी करतो. कारण आज नॅशनल TV ह्या सर्व मोदींनी गुरफटून ठेवल्या आहेत, त्यांच्या खिशात आहेत. त्यामुळे आमच्यासारख्या यूट्यूब चॅनलवाल्याला ह्या गोष्टी मांडाव्या लागतात. मग त्या कुठे फेवरमध्ये उद्धवसाहेब ठाकरेंच्या जातात, कुठं शिंदेच्या जातात, कुठं बीजेपीच्या जातात. पण येणारा काळ हा शिंदे साहेबांचा राहील. कारण पैसा, सरकारी यंत्रणा, गुंड प्रवृत्तीची लोक आणि त्यांचे नेते, तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख हे सर्वसामान्य लोकांच्या कामात पडतात, म्हणून सर्वसामान्याचा रोखठोकसुद्धा त्यांच्याकडेच आहे. आपल्याला व्हिडिओ पटल्यास आपण लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल दर्यापूर, प्रस्तुतकर्ता गणेश पाटील साखरे.